नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 28 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचे, भाषा निवडायची, लॅब आवरला जाऊन प्रॅक्टिसची टायपिंग टेस्ट कंप्लीट करायची. आपण आता सेल्फपाथ लर्निंगला जातोय आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करतोय. एक्सेलचं एक्सटेन्शन काय आहे? तर XLX हे एक्सेलचं एक्सटेन्शन आहे. 3 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर पुढच्या टॅबवर आपण प्रश्नावर जातोय. MS एक्सेलमध्ये मुळात निवडलेला फॉन्ट आणि फॉन्ट साईज कोणता असतो? तर कॅलिब्री साईज 11 अशा पद्धतीचा डिफॉल्ट साईज आणि फॉन्ट दिलेला असतो. त्यानंतर 3 नंबर, टेक्स्ट हे सेलच्या मधोमध अलाईन करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन कुठे मिळतो? तर होममध्ये अलाइनमेंटमध्ये तो आपल्याला मिळत असतो. पुढच्या प्रश्नावर आपण जातोय. फॉर्मॅट पेंटर अप्लाय करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधून योग्य तो ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. तर ऑप्शन डी आपण निवडू. पाहिजे तर तुम्ही इमेजला क्लिक करून घेऊ शकताय. गो टू होमला आपण क्लिक करतोय. Knowledge check, start exam. एक्सेलच्या एका विशिष्ट सेलमध्ये तुम्हाला फॉर्म्युलेची एरर मिळत आहे, ती दुरुस्त करण्यासाठी तुम्ही काय करता? तर संबंधित सेलमध्ये केवळ संख्यात्मक व्हॅल्यूज एंटर करणं गरजेचे असतं. करन्सी बदलण्यासाठी तुम्ही कोणता पर्याय शोधाल? तर अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट हा करन्सी बदलण्यासाठीचा ऑप्शन दिलेला आहे. अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट अंतर्गत डॉलरचे चिन्ह INRमध्ये बदलण्यासाठी तुम्ही कोणती प्रकारची करन्सी निवडावी लागेल? तर नंबर 2 म्हणजे ऑप्शन बी आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर एक्सरसाइज प्लॅनर तयार करण्याकरता उपयोगी पडेल असे टेम्पलेट्स पुढीलपैकी कोणती इमेज दर्शविते? तर ह्या ठिकाणी आपल्याला 4 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. MS Excel व्यतिरिक्त तुम्ही रिकाम्या जागावर सुद्धा एक्सरसाइज प्लॅनर बनवू शकता. designwizard.com नावाच्या याच्यावरती सुद्धा आपल्याला प्लॅनर्स बनवता येते. अशा पद्धतीनं नॉलेज चेक आपण पूर्ण केले. पुढे जातोय आपण गायडेड do it your सेल्फला. रिझ्यूमला क्लिक करून आपण पहिल्या प्रश्नावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न घेतला आपण गायडेड do it your सेल्फचा. दिलेल्या वर्कशीटमध्ये H4 पासून तर 8पर्यंत आपल्याला सेल्स निवडायचे, 4 ते 8पर्यंत जायचे आपल्याला आणि तिथं स्टाईल घ्यायची कॅल्क्युलेशनवाली. ही कॅल्क्युलेशन्सवाली स्टाईल आहे, त्यावरती क्लिक करायचे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं. पहिला प्रश्न सॉल्व. दिलेले MS Excel शीटमध्ये इव्हेंट ऑर्गनायझर्स डेकोरेटर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचं आणि त्याला बोल्ड करायचं आपल्याला. मॅक्झिमाइज करूया. इथं दिलेलं आहे इव्हेंट ऑर्गनायझेशन डेकोरेट, सिलेक्ट केलं त्याला आणि बोल्डवरती क्लिक केलं तर हे शब्द बोल्ड झाले. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 3, दिलेल्या वर्कशीटमध्ये project status sheet text select करा, टेक्स्ट फॉर्मॅट कॉपी करा. आता फॉर्मॅट पेंटर या ठिकाणी वापरायचा आहे. फॉर्मॅट पेंटरचा वापर करण्यासाठी आपल्याला फॉर्मॅट पेंटरला जावं लागतं. फॉर्मॅट पेंटर कशासाठी वापरला जातो की एखाद्या शब्दाचा फॉर्मॅट. समजा उदाहरणार्थ प्रोजेक्ट स्टेटस शीट हा मंथली जो विषय दिसतोय प्रोजेक्ट स्टेटस शीटचा, त्याला सिलेक्ट करायचा आहे आणि तो जो फॉर्मॅट आहे तर तो फॉर्मॅट प्रोजेक्ट कॉम्पोनेंट्सला द्यायचा आहे. म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं याला, सेलला मंथली प्रोजेक्ट जे स्टेटस शीट दिसते त्याला सिलेक्ट करायचे. फॉर्मॅट पेंटर कॉपी होईल. त्यानंतर प्रोजेक्ट कॉम्पोनेंटला द्यायचं, म्हणजे जसं मंथली प्रोजेक्ट स्टेटस शीट दिसतंय तसे प्रोजेक्ट कॉम्पोनेंट दिसतंय. सबमिट पर्यायावरती आपण क्लिक करू. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला G39 select करायचं आहे आणि करन्सीमध्ये त्याला बदलायचं आहे. रुपीजची करन्सी आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायची आहे. स्क्रोल जर कधी केलं तुम्ही तर हा जी नावाचा जो कॉलम आहे तर यामध्ये 39 नंबरचा सेल आपल्याला शोधायचा आहे, त्यावरती क्लिक करायचं. पाहिजे आता हा जी आणि हा 39, 740वाला जी 39वाला सेल आहे. आता आपल्याला नंबरचा ग्रुप या ठिकाणी वापरायचा आहे, म्हणजे मोर नंबर फॉर्मॅटला आपल्याला क्लिक करायचं आहे, करन्सीला जायचं आहे. करन्सीला गेल्याच्या नंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपलं रुपीजचा सिम्बॉल सर्च करायचा आहे. स्क्रोल करा जोपर्यंत रुपीजचा सिम्बॉल तुम्हाला मिळत नाही. पाहिजे इथं दिसत असेल चलन आपलं मराठी, ओके बटनावरती क्लिक करायचं. पाहिजे इथं चेंजेस झालेले दिसते, बाजूला क्लिक करायचं, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. पुढचा प्रश्न घेतो आपण 5 नंबरचा. डॉक्युमेंट PDF export करण्यासाठी फाईल एक्सपोर्ट तुम्हाला वापरायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे हा. फाईलला जायचं आहे, एक्सपोर्टला क्लिक करायचं आहे, क्रिएट PDFला क्लिक करायचं आहे. आत्तापर्यंत आपण PDF फॉर्मॅटमध्ये त्याला फॉर्मॅट पब्लिश केलेले आहे. आता XPS डॉक्युमेंटमध्ये पहा, इथं तुमची PDF select असेल तर इथे XPS document निवडायचं आहे आणि त्याला पब्लिश करायचं आहे. येणाऱ्या सूचनेला आपण येस करू. माझी ऑलरेडी ती फाईल बनलेली होती. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं गायडेड do it your सेल्फचे 5 प्रश्न आपण सॉल्व्ह केले. पुढच्या टॅबवर आपण जातोय. प्रोसेस पोलिओ तुम्हाला जमतंय. सिम्युलेशनच्या क्वेश्चन्सवरती आपण जातोय आणि स्टार्ट करतोय. अलाइनमेंट महत्त्वाचे आहे कारण ते आपल्याला सुरुवातीचे एक दृढ मुद्द्यावर आरोप ठरवते, म्हणून फिटनेस ट्रेनिंग प्रोग्राम टेक्स्टवर अलाइनमेंट सेंटर लागू करायचे. तर इथं ओनली फक्त सेंटरला क्लिक करायचं आहे. फॉर्मॅट पेंटर आपल्याला जलद सारखे फॉर्मॅटिंग, उदाहरणार्थ रंग, फॉन्ट स्टाईल, आकार किंवा बॉर्डर स्टाईल आणि टेक्स्ट किंवा ग्राफिक्स लागू करण्याची सुविधा देते. वॉर्मअप टेबलची फॉर्मॅट कॉपी करायचं आहे आणि ते स्ट्रेंथच्या टेबलला अप्लाय करायचं. पाहिजे इथं हा सिलेक्ट केलेला आहे फॉर्मॅट पेंटर्स आणि स्ट्रेंथवरती जाऊन क्लिक करायचं आहे. बस एवढं काम तुम्हाला करायचं आहे. नंबर 3, तुम्ही एका वेळी पूर्ण भागवान वर्कशीट किंवा वर्कबुक प्रिंट करू शकता. त्यामुळे दिलेल्या सीटला एक्सरसाइज प्लॅनर म्हणून प्रिंट करायचं आहे. फाईलला जायचं आहे, प्रिंटला क्लिक करायचं आहे आणि प्रिंट करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, सुरुवाती नियमितपणे सेव्ह करण्यासाठी आपल्याला काम सुरक्षित राहू शकतं, म्हणजे एक्सर प्लॅनर नावाने काय करायचं, फाईलला सेव्ह करायचं. सेव्ह ॲजला जायचं आहे, <clears throat> डेस्कटॉपला क्लिक करायचं आहे, नाव टाईप करायचं आहे आणि सेव्ह टॅबवरती क्लिक करायचं आहे.
Text that inform provide facts about some topic that the writer believe is important and necessary for the readers to understand. So enter the text Anilium in front of the name the clients. म्हणजे अनिलियम नावाचं जे नेम्स आहे ते इथं फ्रंटला काय करायचं, नेम ऑफ क्लायंटमध्ये टाईप करायचं, म्हणजे ओनली क्लिक तुम्हाला इथं करायचं आहे. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचे काही क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह केले. लास्टला जातोय आपण सेशन कम्प्लिशनच्या टेस्टला. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. फंक्शन की जी विशिष्ट कार्यासाठी सोपे पर्याय शॉर्टकट करते, अगदी बरोबर आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. रिकामी जागा कम्प्युटरवर वापरला जाणारा कोणताही डेटा आणि सूचना असू शकतो, इनपुट त्याला आपल्याला म्हणायचं आहे. कीबोर्डवर अशी की उदाहरणार्थ कॅप्स लॉक एखाद्या विशिष्ट फीचर चालू करते, बंद करते, तिला टॉगल कीज असं बोललं जातं. टॉगल कीज नावाचा ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. कीबोर्डवरील कीज ज्याच्यावर बाणाचे चिन्ह असतात त्यांना नेव्हिगेशन कीज असं बोललं जातं. अशा पद्धतीनं 28 नंबरचं सेशन व्यवस्थित तुम्ही समजून घेतलेलं असेल. परत पुन्हा भेटू 29 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.